शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे अवकाळी पावसासंदर्भात. उद्या आहे 10 एप्रिल 2024 बुधवार. उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर काही भागात मात्र ढगाळ परिस्थिती आणि हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर माहिती. सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये भयंकर अतिवृष्टीचा इशारा उद्यापासून पुढील 2 दिवस देण्यात आलेला आहे. त्यासोबतच राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच खानदेशात पाहिले असता खानदेशातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणात फार काही मोठ्या पावसाचा इशारा नसेल, मात्र तरी देखील ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, रायगड या सर्वत्र भागाचा समावेश असेल. तर मित्रांनो, अधिक माहितीकरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.